नमस्कार मित्रांनो, आज पाहूया आपल्या मराठी दिवाळीतील एक खास परंपरा. दिवाळी म्हटलं की दिवे, फटाके आणि फराळ. पण तुम्हाला माहितीये का, अजून एक सुंदर परंपरा आहे, ती म्हणजे मातीचा किल्ला बनवायची. ही परंपरा फक्त खेळ नाही, ती आपल्या इतिहासाची आठवण आहे. शिवाजी महाराजांच्या काळात प्रत्येक मराठी मनात स्वराज्याचा अभिमान पेटला होता. त्याच स्मृती जिवंत ठेवण्यासाठी मुलं मातीचे किल्ले बांधून छोटंसं स्वराज्य उभं करायची. किल्ला म्हणजे संरक्षण, एकता आणि शौर्याचं प्रतीक. आणि ही दिवाळी त्याच मूल्यांची उजळणी करते. म्हणूनच दिवाळीत मातीचा किल्ला बांधतात. म्हणूनच मुलं मातीचे किल्ले बांधून त्यावर ध्वज लावतात, छोटा किल्ला तयार करतात, जणू त्या छत्रपतींच्या काळाचा सन्मान करतात. आजही ही प्रथा सांगते की दिवाळी म्हणजे फक्त सजावट नव्हे, तर आपल्या संस्कृतीचा, परंपरेचा आणि शौर्याचा आणि इतिहासाची आठवण करून देणारा उत्सव आहे. जय महाराष्ट्र.